राज्याची नव्हे देशाची दक्षिण काशी असलेले विठ्ठलाचे मंदिर, पंढरपूर विठ्ठलाचे मंदिर, या विठ्ठल मंदिरातील मनुष्यबळ पुरवठा व सुरक्षा रक्षकाचा जो काही कॉन्ट्रॅक्टी ठेका होता तो रद्द करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोती साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. साहेब, काय नेमकं कारण काय याच्या पाठीमागचं?
मंदिर समितीकडे बरेचसे विषय आहेत, त्यामध्ये आउटसोर्सिंग हा एक विषय आहे. आउटसोर्सिंग माध्यमातून मंदिर समितीकडे सुरक्षा रक्षक तसेच विविध विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचारी संख्या ही अपुरी असल्यामुळे बाह्य सोर्समधून आपण कर्मचारी घेत असतो. सदर बाह्य कर्मचारी घेण्याचा ठेका हा रक्षक कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांना देण्यात आला होता. त्यांना ज्या अटी शर्तीवर ठेका देण्यात आला होता, सदर अटी शर्तीमध्ये काही भंग तसेच भाविकांच्या आलेल्या तक्रारी किंवा प्रशासनाच्या निदर्शनास आलेल्या त्यांच्या त्रुटी यानुसार त्यांना वारंवार नोटिसा दिल्या होत्या. सदर नोटिसा दिल्यावर सुद्धा त्यांच्या कामात समाधानकारक खुलासा न झाल्याने या ब सदरचा बाब ही मंदिर समितीमध्ये ठेवण्यात आली. मंदिर समितीने याची चौकशी समिती नेऊन चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सदर समी रक्षक कंपनीला याबाबत अंतिम नोटीस देऊन सुधारणा करण्याची संधी देण्यात आली होती. सदरच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांच्याकडून सुधारणा न झाल्याने सदर कंपनीचा ठेका हा आज रोजी मान्य का कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी रद्द केलेला आहे.
बघितलं की त्यांना नोटिसा देऊनही त्यांनी त्या काळजी घेतलेली नसल्या कारणाने हा ठेका रद्द करण्यात आलेला आहे. News nine Marathi, Pandharpur.